Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहात किंवा तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे किंवा तुम्ही swami seva चालू केले पण मनात एक प्रश्न येतो, मी सेवा करते महाराजांची पण महाराज आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात का? आपल्यावर एखादी अडचण आली तर त्या अडचणीवर मात करतात का? आपल्या संकटांना धावून येतात का? आत्तापर्यंत तर मी बऱ्याच देवांचं केलं, त्या देवांच्याकडून मला म्हणजे काहीच मिळालं नाही, पण मी स्वामी महाराजांची सेवा करून मला मिळेल का? हा प्रश्न ज्यावेळेला आपण नवीन स्वामी सेवेकरी असतो ना त्यावेळेला सगळ्यांच्या मनात येत असतो आणि याचं उत्तर तुम्हाला स्वतः स्वामी महाराजांनी दिलंय, ते तुम्हाला कुठेसुद्धा शोधायची गरज नाही. ते म्हणजे shri swami charitra saramrut या ग्रंथामध्ये अध्याय 16वा, या 16व्या अध्यायामध्ये ना स्वामी सुतांचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. स्वामी महाराजांचे जेवढे भक्त होऊन गेले त्यामध्ये स्वामीसुत हे सगळ्यात श्रेष्ठ भक्त ठरले. पण त्याआधी ते कोण होते तर ते हरिभाऊ खोत या नावाने ओळखले जात होते आणि प्रसिद्ध अशा मुंबई शहरात ते सरकारी नोकरीला होते. हरिभाऊ कोकणातील राजापूर तालुक्यातील इटिया या गावचे राहणारे होते आणि ते जातीने मराठी आणि खोत असल्यामुळे ना त्यांच्याकडे पूर्वीपासून खूप अशी संपन्नता होती, त्यांना कशाचीच कमतरता नव्हती. मुंबईमध्ये विनायक पंडित नावाचा त्यांचा एक मित्र होता आणि तो व्यापार करत होता. एके दिवशी काय होतं, त्याला व्यापारामध्ये तोटा येतो आणि त्याच्यावर खूप कर्ज होतं. त्यावेळी तो खूप चिंतित जातो. त्यावेळेला त्याला कोणाकडून तरी समजतं अक्कलकोटला स्वामी महाराज राहतात आणि त्यांना जर आपण आपली एखादा नवस केला किंवा आपली एखादी अडचण आली आणि त्यांना जर आपण मनामध्ये भाव धरून त्यांना नवस केला तर ते आपली अडचण सोडवतात. त्यावेळेला पंडितांनी काय केलं, स्वामी महाराजांच्याबद्दल त्यांना काहीसुद्धा माहीत नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी स्वामी महाराजांच्याबद्दल मनामध्ये भाव धरला आणि स्वामी महाराजांना नवस केला, जर या 8 दिवसात मी कर्जमुक्त झालो, माझ्यावरचं सगळं कर्ज कमी झालं तर लगेच मी तुमच्या दर्शनाला अक्कलकोटला येईन. त्याच वेळेला तिकडे हरिभाऊ आणि त्यांचे दुसरे अजून एक मित्र होते गजानन नावाचे, हे दोघे मिळून अफूचा व्यापार करत होते.
अफूचा व्यापार करत असताना अचानक अफूचे सगळे भाव कमी झाले आणि हरिभाऊंना लक्षात आलं की आता आपलं दिवाळ निघणार आहे आणि त्यांनी या व्यवसायासाठी कर्ज काढलेलं होतं. त्यावेळेला त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी त्यांचा मित्र पंडित याला बोलावून आपली सर्व हकीकत सांगितली. अफूच्या व्यवसायात आपलं नुकसान झालं तर ते भरून देण्यासाठी आपल्याकडे पैसे पण नाहीत आणि लोकांनी जर आपल्याबद्दल कंप्लेंट केली तर आपली सरकारी नोकरी आणि अब्रूही जाईल असं हरिभाऊंना वाटत होतं. हे त्यांनी त्यांच्या मित्राला सांगितलं. त्यावेळेला त्यांनी पंडितांना सांगितलं, आम्ही तुमच्याकडे आलोय, पेढीवर येऊन तुम्ही आमच्या वतीनं सही करा आणि अफूच्या व्यवसायात येणारा तोटा, त्यामागील कर्जाची रक्कम या सगळ्याची तुम्ही स्वतः हमी घ्या, आम्ही तुम्हाला नंतर सगळी मदत करू. त्यावेळेला पंडितांच्याही लक्षात आलं, अरे मलाही खूप कर्ज झालं आहे आणि आता माझंही दिवाळ निघणार आहे, पण यातून जर हरिभाऊ कर्जमुक्त होणार असतील तर त्यांचा मालक होऊन मी स्वतः पेढीवर लिहून देतो, पेढीवर लिहून देतो. आणि पंडितांनी आश्वासन त्या दोन मित्रांना दिलं आणि ते सगळ्यांनी मान्य केलं आणि ठरल्याप्रमाणे पंडितांनी तसं पेढीवर लिहून दिलं. त्याच कालावधीत एक असा चमत्कार घडला ना, त्याचा कोणावर विश्वाससुद्धा नव्हता. एका रात्रीत अफूचा भाव वाढला. तो भाव एवढा वाढला ना की ना पंडितांना ना व्यापारात नफा झाला आणि नवीन ही रक्कम नवीन मालक म्हणून पंडितांच्या नावावर आली. पंडितांना हे सगळं समजताच त्यांनी आपल्या दोन्ही मित्रांना हरिभाऊंना आणि गजाननला बोलवून घेतलं आणि त्यांना सगळा हा वृत्तांत सांगितला आणि त्यांना हे पण सांगितलं. त्यावेळेला हरिभाऊंना आणि गजाननला स्वामी समर्थ महाराज कोण आहेत हे काहीसुद्धा माहीत नव्हतं. त्यावेळेला पंडितांनी सांगितलं की मी अक्कलकोटला राहतात त्या स्वामी महाराजां अक्कलकोटच्या स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आज आपण तिघेही कर्जमुक्त झालोय. त्यावेळेला हरिभाऊ म्हटले, आम्ही त्यांना ओळखत नाही. त्यावेळेला पंडितांनी सांगितलं की ते दत्तगुरूंचा अवतार आहेत आणि मी त्यांना गेल्या 8 दिवसापूर्वी नवस केलेला की मी जर कर्जमुक्त झालो तर तुमच्या दर्शनाला अक्कलकोटला येईन आणि मी आता त्यांच्याच आशीर्वादाने चमत्कार झाला आणि मी कर्जमुक्त झालोय, आता मी त्यांच्या दर्शनाला अक्कलकोटला जाणार आहे. त्यावेळेला हरिभाऊ आणि गजानन यांना खूप आश्चर्य वाटलं, अरे असे कोण आहेत स्वामी की त्यांची फक्त काहीही भक्ती न करता फक्त मनातून इच्छा व्यक्त केली तरीसुद्धा त्यांनी आपल्याला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. मग त्यांनी पंडितांनाही सांगितलं, आम्हीही त्या स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला येतो आणि आम्हीही त्यांची सेवा करून त्यांचं दर्शन घेऊन आमच्या आयुष्यात येणाऱ्या संकट कमी करू आणि आमच्याही जन्माचं सार्थक करू, असं सांगून पंडित, हरिभाऊ आणि गजानन हे तिघेही अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेले. अशा प्रकारचं वर्णन अध्याय 16व्यामध्ये केलेलं आहे. ज्या वेळेला आपण shri swami charitra saramrut हा ग्रंथ वाचतो ना, त्यावेळेला हे सगळं आपल्या लक्षात येतं. मग त्यावेळेला महाराजांनी त्या तिघांनी कोणतीही महाराजांची सेवा केली नव्हती, तरी महाराजांनी त्यांना त्यांच्या आयुष्यातलं संकटमुक्त केलं. म्हणून प्रत्येक वेळी सांगितलं जातं, ज्यावेळी तुम्ही अडचणीत असाल, संकटात असाल, तुम्हाला काहीतरी आयुष्यात तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, त्यावेळेला तुम्ही हा shri swami charitra saramrut ग्रंथ वाचा. कारण हा ग्रंथ ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला यातील उदाहरणं ज्यावेळेला आपण बघतो ना, त्यावेळेला आपलाही विश्वास बसतो स्वामी महाराजांच्यावर की स्वामी महाराज माझंही संकट दूर करतील, माझ्याही अडचणी दूर करतील आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आपल्या म्हणजे स्वामी महाराज स्वतः मदतीला नाहीत येत, फक्त ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्याकडे मदत पाठवतातच आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. याचं सगळ्यात उत्तम असं उदाहरण त्यावेळेला म्हणजे 16व्या अध्यायात shri swami charitra saramrut या ग्रंथात आहे. फक्त आपण ना तो ग्रंथ मनापासून वाचायचा, त्या ग्रंथातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा. ज्यावेळेला आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या समजतात ना, त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं, हां खरंच स्वामी महाराज प्रत्येक वेळी म्हणजे आपण कोणतीही मनात इच्छा घेतली आणि त्यांना नवस केला किंवा त्यांना मनातून प्रार्थना केली तरी ते पूर्ण करतात. त्यासाठी असं काही नाही आहे की तुम्ही पारायणच करा किंवा काय, फक्त एक मनातून भाव ठेवा, स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करणारच. आणि ज्यावेळेला आपण पहिल्यांदा स्वामी सेवेत येतो ना, नवीन असतो, त्यावेळेला तर स्वामी महाराज सगळं मनातलं आपल्या पूर्ण करतात. कारण स्वामी महाराजांना एक आपल्या मनात विश्वास द्यायचा असतो की तुम्ही माझी सेवा न करताही मी तुमची एवढी सगळी कामं करतोय, तुमच्या संकटांना सामोरं जायला तुम्हाला प्रेरणा देतोय, तुम्हाला अडचणीतनं सोडवतोय. मग तुम्ही जर माझी सेवा केली, माझी जर भक्ती केली तर मी अजून या सगळ्यातून तुम्हाला बाहेर काढेन. आणि काय हो, भक्ती म्हणजे स्वामी महाराज कधीच असं सांगत नाहीत की तुम्ही माझ्यासमोर नुसते बसून राहा. फक्त स्वामी महाराज काय सांगतात, तुम्ही तुमचं काम करत करत माझं फक्त नाव घ्या. आणि हा जो shri swami charitra saramrut ग्रंथ आहे ना, तो स्वामी महाराजांचा आत्मा आहे. त्यामध्ये ना स्वामी महाराजांनी एवढी छान छान उदाहरणं दिलेत ना, त्या उदाहरणावरनं आपल्या लक्षात येतं की आपण आयुष्यात कशी वाटचाल केली पाहिजे. आणि जरी आपल्याला एखाद्या व्यवसायात, उद्योगात जर तोटा आला तर ते कशाच्या तरी रूपात स्वामी महाराज स्वतः येऊन आपण ज्यावेळी त्यांना प्रार्थना करतो ना, त्यावेळी ते पूर्ण करतातच. त्यामुळे मनापासून स्वामी महाराजांना तुम्ही नवीन असू द्या किंवा नुसती सुरुवात केलेली असू द्या, तुमच्यावर एखाद्या अडचण आले, संकट आले ना, तुम्ही मनापासून महाराजांना प्रार्थना करा. महाराज नक्की तुम्हाला त्या अडचणीतून आणि संकटातून बाहेर काढणारच. हा विश्वासच महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला आहे.